सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य असणाऱ्या शिरूर तालुका भारतीय माजी सैनिक संस्थेचा 13वा वर्धापन दिन आणि स्नेह मेळावा शनिवारी 27 जानेवारी रोजी म्हाळसाकांत कृषी पर्यटन केंद्र, मोराची चिंचोली इथे उत्साहात पार पडलाय. मेळाव्याच्या निमित्तानं तालुक्यातील 250च्या वर माजी सैनिक, वीर नारी तसेच माजी सैनिकांचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित होते. तसेच पुणे जिल्ह्याच्या विविध भागांमधनं तालुका आणि गावपातळीवरील माजी सैनिक संघटनांचे अध्यक्ष आणि पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. या निमित्तानं सर्वजण एकत्र भेटल्याचा आनंद सर्वांच्याच चेहऱ्यावर दिसत होता. Group Captain Laxmikant Mandlik, officer in-charge ECHS दक्षिण पुणे लोहगाव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून लेफ्टनंट कर्नल सतीश हंगे, जिल्हा सैनिक बालकल्याण अधिकारी, पुणे IESL Pune अध्यक्ष यशवंत महाडिक, तसेच सचिव TH Kulkarni, lieutenant colonel Sahebrao Shelke आणि मोराची चिंचोली ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच आणि यांची खास उपस्थिती होती. तसेच तालुक्यातील वीरपत्नींची व्यासपीठावरती उपस्थिती होती. सुरुवातीला छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तालुक्यातील ज्येष्ठ माजी सैनिक शिवाजी नाना कोहकडे आणि टीमनं शहीदांना मानवंदना दिली आहे. तसेच वर्षभरामध्ये दिवंगत झालेल्या माजी सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा आणि वीरपत्नींचा संस्थेच्या वतीनं शाल आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली आहेत. यामध्ये प्रामुख्यानं कर्नल सतीश हंगे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, तसेच पुणे IESL Pune अध्यक्ष यशवंत महाडिक, सचिव DH Kulkarni, lieutenant colonel Sahebrao Shelke, Morachi Chincholi ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि सर्व तालुका माजी सैनिक संघटनांचे अध्यक्ष यांची भाषणं झाली आहेत. श्री निवृत्ती नाणेकर, उपसरपंच, मोराची चिंचोली यांनी ग्रामपंचायतच्या वतीनं सर्वच माजी सैनिकांचे मनापासून अभिनंदन केलंय. भारतीय माजी सैनिक संस्था शिरूर तालुका कार्यालयाचे नियोजित बांधकामासाठी भरघोस आर्थिक मदत देण्याबाबत IESL Pune अध्यक्ष यशवंत महाडिक यांनी आपल्या भाषणामध्ये आश्वासन दिलंय. जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल सतीश हंगे यांनी मेळाव्यास मार्गदर्शन केलंय आणि जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाच्या वाटचालीची माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव श्री साहेबराव आदक यांनी केलंय. प्रास्ताविकमध्ये त्यांनी माजी सैनिकांसाठी असलेल्या विविध योजनांची माहिती दिली आहे. या प्रसंगी सूत्रसंचालन श्री राजेश शिर्के यांनी केले, तर आभार श्री शिवाजी नाना कोहकडे यांनी मानले आहेत. एकूणच माजी सैनिकांचा हा मेळावा अगदी उत्साहानं आणि आनंदी वातावरणात साजरा झालाय. सुनील पिंगळे, C 24 तास, शिक्रापूर.
Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.